नमस्कार, आपण पाहतात अक्कलकोट न्यूज. सविस्तर वार्ता. सोलापूर जिल्हा परिषद पूनम गेट येथे पत्रकार सैफन शेख बसले आंदोलनाला. त्यांना पाठिंबा देण्यासाठी इतर संघटना, हित रक्षण संस्थेच्या बिनशर्त पाठिंबा देण्यात आला.
नमस्कार, मी आंदोलनकर्ता सैफन शेख, पत्रकार तथा व्हिसल ब्लोअर कार्यकर्ता. काल 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त कालपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. बेमुदत धरणे आंदोलन करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की मागील अनेक दिवसापासून 1 ते 40 या MD 24 news या माध्यमातून डॉक्टर सुहास माने असतील व डॉक्टर श्रीमती राखी माने असतील यांच्या विरोधात पंचनामा या मथळ्याखाली मालिका सुरू केली होती. त्यांचे अनेक भ्रष्टाचार व प्रतिनियुक्तीवर आलेल्या प्रतिनियुक्ती संदर्भात निर्भीडपणे, पारदर्शकपणे मांडणी करत असताना राखी माने यांच्याकडून कथित भावाकडनं माझ्यावर हल्ला करण्यात आला. त्यानंतरच काही दिवसातच 2 कोटी रुपयाचा खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्याचबरोबर सोलापूर शहरातील किंचित लोकप्रतिनिधी, माजी लोकप्रतिनिधी व काही गल्लीगुंडाने यांचा देखील भ्रष्टाचार बाहेर काढल्यामुळे ते देखील माझ्यावर 50 लाखाचा खंडणीचा गुन्हा व त्याचबरोबर विनयभंगासारखा गुन्हा दाखल केले होते. या सर्व मुद्द्यावरच एकंदरीत त्या माझ्यावर दाखल केलेल्या गुन्ह्याची सविस्तर चौकशी व्हावी, अन्यथा ज्या फिर्यादीने माझ्यावर फिर्याद दाखल केली आहे त्यांची संपत्तीची चौकशी करण्यात यावी. जर मी गुन्ह्या <clears throat> या तपासात जर माझ्यावर तथ्य आढळल्यास मला शिक्षा देण्यात यावी, अन्यथा यांच्यावर पोलीस प्रशासनाचा वेळ खाल्ल्यामुळं व माझी बदनामी केल्यामुळं यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावे, असे रास्त मागण्यासाठी मी बेमुदत उपोषणाला बसलो आहे.